नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तीन फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये जयू आत्या ह्या ईश्वरीवर खूप भडकलेली असते आणि जयू आत्या ही ईश्वरीला सांगते की उद्यापासून तू मुंडी खाली घालून ऑफिसला जायचं आणि मुंडी खाली घालूनच ऑफिसवरून यायचं, समजलंस का? अशा शब्दामध्ये आत्या ही ईशूला धमकावते आणि रूममध्ये निघून जाते. इकडे आता ईश्वरी लगेच नमूला बोलते की आत्याची कधी सटकेल ते सांगताच येत नाही, आत्या कधीही भडकते, असं पण इकडे ही ईश्वरी नमूला सांगते. नमू बोलते की जाऊ दे, नको मनावर घेऊ, आपल्याला माहीत आहे ना आत्याचा स्वभाव कसा आहे, मी तुझ्यासाठी पटकन फक्कड चहा बनवते, चल फ्रेश हो तू, असं पण नमू आता या इशूला बोलते. तर इशू आपल्या अंगामध्ये जो काही ह्या अर्णवचा ब्लेझर घातलेला असतो तो सर्व आता त्या ब्लेझरकडे बघत राहते आणि आपल्याला सर्व स्टाफसमोर तो ब्लेझर कशा प्रकारे काढून दिला होता, स्वतःचा ब्लेझर मला काढून दिला, काय तो अर्णव शिर्के इतका खडूस माणूस इतका चांगला कसं वागू शकतो, नवलच करावं लागेल त्या अर्णवचं, असं पण आता इकडे ही इशू आपल्या मनाशी बोलते आणि पटकन इकडे रूममध्ये निघून येते. तर आता दुसरीकडे आकाश हा आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आकाशला नमूच दिसत असते, आकाशला नमू खूप आवडलेली असते. जेव्हापासून आकाशने नमूला बघितलेलं असतं तेव्हापासून आकाश या नमूच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडा झालेला असतो. त्याला प्रत्येक ठिकाणी ती नमूच दिसत असते. कधी भेटशील तू मला परत, आणि भेटली नाही तरी पण काम कसं करू मी, असं पण इकडे आकाश आता हा आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो. आता अर्णव या आकाशकडे बघतो, परंतु आकाश त्या पूर्णपणे त्या नमूच्याच आठवणीमध्ये बुडालेले असल्याचं अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव आकाशकडे एकटक बघत राहतो. त्यानंतर अर्णव आकाशला बोलतो की काय आकाश, कुठे हरवलाय? तर आता आकाश बोलतो की काय नाही दादा, कुठे नाही हरवलो. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की त्यानंतर आता इकडे आकाश बोलतो की आपल्याला सुब्रमण्य यांची डील मिळाली, खरोखर मी खूप खुश आहे, असे आकाश अर्णवला बोलतो. तर अर्णव लगेच बोलतो की अरे आकाश, तुला एक म्हणायचं, मी खुशच आहे, कारण आकाश आपला फोकस जर क्लिअर असेल ना तर सर्व गोष्टी अगदी सोप्या होऊन जातात, असं पण खूप खुश होऊन अर्-, अर्णव या आकाशला सांगतो. त्यानंतर आता इकडे ही इशू घरामध्ये असते, तेवढ्यामध्ये ही नमू लगेच काय बोलते माहीत आहे का, हे बघ इशू, मूड जर खराब झाला तर जिलेब्या खायच्या तळून मस्त, काही होत नाही, अगदी मूड क्लिअर होतो पुन्हा. एकदा जिलेब्या खाल्ल्या की मला खूप काही बरं वाटतं, असं पण इकडे ही इशू नमूला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता खरोखर आता ह्या ईश्वरीने खूप काही जिलेब्या तळलेल्या असतात. तर आता तेवढ्यामध्ये हा राकेश पाठीमागच्या दरवाजाने लपून काही बघत असतो आणि राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता त्या शलाखाने जर हिला काही सांगितलं तर अवघडच होऊन बसणार आहे, आता काय करावं, हिला माहीत झालेलं असेल का ती शलाका माझी बायको आहे हे सत्य, असं राकेशच्या मनात सुरू असतं. तेवढ्यामध्ये नमू लगेच या ईश्वरीला बोलते की अगं तुला माहीत आहे का, मी त्या चुकीच्या मुलाची निवड लग्नामध्ये जर केली नसतीस ना तर काही होत नव्हतं, तुला किती त्रास होतो गं त्याचा, असं नमू आपल्या बहिणीला बोलते. त्यावेळेस इकडे ही इशू बोलते की जो होना था तो हो गया, टेन्शन मत लो, असे पण ईश्वरी आता या नमूला सांगते. त्यानंतर आता ही नमू या ईश्वरीला सांगते की जे काही प्रेम आहे ना ते प्रेम माझ्या नशिबातच नाही आहे. त्यावर ईश्वरी लगेच बोलते की मला माहीत आहे माझ्या ताईच्या आयुष्यामध्ये खूप प्रेम करणारा एक व्यक्ती नक्कीच येणार आहे, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या बहिणीला बोलते. तर राकेश हे सर्व काही ऐकत असतो. तर अर्णव आणि आकाश हे दोघेजण रूममध्ये बसलेले असतात. तर आता अर्णव या आकाशला लगेच बोलतो की तुझ्यावर असं कधी झालं का रे, एखादी मुलगी पहिल्याच नजरेमध्ये तुला खूप आवडली, त्यानंतर तुला ती मुलगी पुन्हा कधी तुझ्या आयुष्यात जर आली नाही तर तुझे हार्ट प्लेस आहे ते कधी जागे होतात खरे, असे पण इकडे आता हा आकाश या अर्णवला बोलतो. तर अर्णव बोलतो की मी असं कधीच होऊन देणार नाही, प्रेम म्हणजे मेंदूचा एक भाग आहे, त्यामुळे मी प्रेम करणार नाही, कळलं का तुला, असं पण अर्णव आता ह्या आकाशला बोलतो. त्यानंतर आता अर्णव बोलतो की ही लव्ह स्टोरी जी आहे ना ती फक्त मूव्हीज आणि वाचायला आवडते, परंतु प्रत्यक्षात करणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे ही रे प्रेम म्हणजे, असं पण अर्णव आता इकडे आपल्या आकाशला सांगत असतो. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की प्रेमासारखी एकही सुपर गोष्ट ह्या जगामध्ये नाही आहे, प्रेमावरील जो काही विश्वास आहे तो कधीच कमी होऊन देऊ नको. तर इकडे नमुताई ठीक आहे असे बोलते. त्यावर आता इकडे नमुताई बोलते की काय मग ईश्वरी देसाई, तुमचं जर प्रेमावरचं प्रवचन संपलं असेल तर काम आवरूयात आपण. तर इकडे ईश्वरी हो असं बोलते. राकेश तर सर्व ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी नमूला सांगते की तुला माहीत आहे का ताई, मला रोडमध्ये एक बाई भेटली होती. अगं तिच्या नवऱ्याने तिला चक्क सोडून दिलं आणि तो कुठे गायब झाला सर्व सागी दागिने पैसा अडका घेऊन. काय करायचं गं त्या बाईने, जगामध्ये लोक कसे असतात बघ ना गं ताई, असंही ईश्वरी नमू बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता जयू आता तिथे आवाज देत येते. आता दोघी लगेच बोलायचं स्टॉप होतात. त्यानंतर इकडे आत्या आता समोर चहा पीत येऊन बसलेली असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला पटकन चहा प्यावा लागेल, थोडा जरी उशीर झाला ना तो भडकूचंद खूप भडकतो माझ्यावर, असं पण ईश्वरी आपल्या ताईला सांगते. तर आत्या बोलते की अगं तू तुझी काळजी घे इशू, तुला जर काही झालं तर मी काय सांगू माझ्या दादा आणि वहिनीला, शेवटी मला तुझी खूप काळजी आहे ना, मी माझ्या जबाबदारीवर तुला इथे आणलं आहे, असं पण इकडे आत्या ह्या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी ठीक आहे असे बोलते. आता मला निघावं लागेल, ऑफिसला उशीर होतोय, असं पण ही इशू आता सर्वांना सांगते. तर आत्या बोलते की जपून जा, थोडंसं लक्ष ठेवत जा, काळजी घेत जा. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही ऑफिसला निघालेली असते. तेवढ्यामध्ये आता ह्या ईश्वरीला रिक्षामध्ये बसून जायचं असतं. समोर आता ही रिक्षा स्टॉपच्या तिथे येते आणि ईश्वरी ही आता रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो. राकेश या ईश्वरीला ईश्वरी असं बोलतो. तर ईश्वरी लगेच बोलते की हे बघा राकेशजी, काल जे काही घडलं आहे ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तर आता इकडे राकेश लगेच बोलतो की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर आता ईश्वरी बोलते की गैरसमज नाही, तुम्ही मुद्दामून केलं हे सर्व, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा राकेशला बोलते त्यावेळेस राकेश बोलतो की नाही, काही मी केलेलं नाही आहे. तर आता इकडे राकेशला ही ईश्वरी बोलते की बास, मला यापुढे कधीच तुमच्याबरोबर बोलायचं पण नाही आणि रिक्षामध्ये यायचं पण नाही. काल तुम्ही रिक्षामधून मी गेले ना त्याचे पैसे पण घेतले नाहीत, असं पण इकडे ही आपली ईश्वरी या राकेशला बोलते. नंतर ईश्वरी ईश्वरी बोलते की मला थोडंसं महत्त्वाची एका ठिकाणी जायची मीटिंग आहे, त्यामुळे मी नंतर बोलते तुमच्याशी, असं म्हणत आता इकडे ही ईश्वरी रिक्षामध्ये बसून येते. आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की त्या शलाकाने हिला काहीतरी सांगितलं नाही वाटतं, थोडक्यात बचावलो मी, परंतु परत काहीतरी होण्याच्या अगोदर मला काहीतरी पाऊल उचलावं लागेल, कारण जुन्या ओळखीचे जे काही पुरावे आहेत ते सर्व मला संपवावे लागतील, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता ईश्वरी इकडे आलेली असते. तेवढ्यामध्ये समोर जे वॉचमन असतात त्या वॉचमनना थोडीशी चक्कर येत असते. तर ईश्वरी बोलते की दादा तुम्हाला काही होतं का? तर ते दादा बोलतात की हो, मला थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं. त्यानंतर ईश्वरी त्यांना पिण्यासाठी थोडंसं पाणी देते. आता ईश्वरी बोलते की तुम्ही घरी जायला हवं, तुम्हाला बरं वाटत नाही, मी तुम्हाला रिक्षा करून देते, चला. तर आता हा वॉचमन बोलतो की अहो सुपरवायझर ओरडतील मला, नाही घरी जाता येणार मला. तर ईश्वरी बोलते की नाही हो, मी सांगते त्या सुपरवायझरला, चला मी तुम सोडते मी तुम्हाला, असं पण ईश्वरी ह्या वॉचमनला बोलत असते. त्यानंतर आता ईश्वरी त्या वॉचमनचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि हळूहळू त्याला रिक्षाच्या तिथे जवळ घेऊन येत असते. आणि तेवढ्यामध्ये आता रिक्षा पण येते. तर आता इकडे ही ईश्वरी त्या रिक्षावाल्या व्यक्तीला आवाज देते आणि तो रिक्षावाला तिथे येतो. त्यानंतर ईश्वरी लगेच बोलते की एक काम करा, यांना तुळशी बागेत सोडा. तर आता हा वॉचमन हळूहळू त्या रिक्षामध्ये बसतो. तर ही ईश्वरी या वॉचमनला बोलते की हळूहळू जा, इकडली अजिबात काळजी करू नका, मी सांगते सर्व त्यांना, असं पण इकडे ईश्वरी या वॉचमनला बोलते. इकडे अंजली ही फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये आता अंजलीच्या पाठीमागून आता हा आपला राकेश येऊन उभा राहतो. तेवढ्यामध्ये राकेश पाठीमागून आलेला बघताच ही अंजली खूप घाबरते. आता इकडे अंजली लगेच बोलते की अहो तुम्ही मला असं न फोन करता डायरेक्टली आले, मी किती घाबरले, असं पण इकडे अंजली आपल्या राकेशला बोलते. तर राकेश लगेच बोलतो की अगं एवढी सुंदर बायको असताना एवढं छान सरप्राईज द्यायचं होतं माझ्या बायकोला, दर हा फुलांचा बुके तुला, असं राकेश आता या अंजलीला तो फुल फुलांचा बुके देते देतो. अगं चार दिवस झाले, शहाण्णव शहाण्णव तास झाले मी तुला सोडून गेलो आहे, तुला बघितलं नाही. तर आता इकडे अंजली बोलते की मला जर एवढं सोडून लांब जायचं असतं तेव्हा बरं चालतं तुम्हाला. तर आता इकडे राकेश बोलतो की अगं कामानिमित्त जावं लागतं, मग काय करणार आहे, मला प्लीज तुझ्या हातची एक कॉफी आणशील का, मला खूप आठवण येत होती तिकडे तुझ्या हातच्या कॉफीची, असं पण इकडे राकेश या अंजलीला बोलतो. तर अंजली लगेच लगेच मी तुमच्यासाठी कॉफी करून घेऊन येते असं म्हणत ती कॉफी बनवण्यासाठी इकडे किचनमध्ये जाते.
नंतर आता इकडे ईश्वरी ही आतमध्ये येते. तर आता तिथे आपला अर्णव असतो. अर्णव आता ईश्वरीला बोलतो की तुम्ही त्या ऑन ड्युटी असलेल्या माणसाला घरी का पाठवलं? तर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो त्या माणसाला चक्कर येत होती, मग काय करणार म्हणून पाठवलं, बाकी काही नाही. तर आता इकडे लावण्या पण तिथेच असते. तर आता इकडे अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की असं चालू ऑन ड्युटीच्या असलेल्या माणसाला बाहेर घरी पाठवून इथे कंपनी काही तोट्यात आणायची आहे का? काही प्रॉब्लेम झाले तर कोण बघणार? असं पण इकडे आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की मग काय आपण त्याची वर जायची वाट बघायची होती का? अहो असं कसं बोलता सर तुम्ही? असं पण आता इकडे ही ईश्वरी या अर्णवला बोलते. तर आता अर्णव बोलतो की तू हा डिसिजन कसा घेऊ शकतेस? तुला हा डिसिजन घ्यायचा कुणी सांगितला? इतर डि इतर डिपार्टमेंटच्या कामामध्ये इंटरफेअर करायचं नाही आहेस. तू माझी असिस्टंट आहेस ना, मग माझ्यापुरतंच बोलत जा, असं पण इकडे हा अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता हा अर्णव ईश्वरीला बोलतो की आता तू सिक्युरिटी गार्डची ड्युटी करायची. तर इकडे ईश्वरी बोलते की काय मी? तर आता अर्णव बोलतो की हो तूच करायची ही ड्युटी, असं पण इकडे आता हा अर्णव ईश्वरीला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा राकेश इकडे लॉकरमधून एक खूप मोठी महत्त्वाची वही काढत असतो आणि अंजली येते की काय ते पण गुपचूप बघत असतो. त्यानंतर आता इकडे राकेश पटकन ती वही काढतो आणि त्या वहीमध्ये जे काही ह्या राकेशचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतात ते सर्व पटकन लपवण्याचा प्रयत्न करत असतो. या वहीमध्ये एक आधार कार्ड असतं, ते आधार कार्ड राकेश आपल्या पटकन खिशामध्ये घालतो. अंजली ही राकेशसाठी कॉफी घेऊन येते आणि लगेच बोलते की अहो कॉफी. तेवढ्यात आता इकडे राकेशच्या हातातील ते आधार कार्ड खाली पडतं. तर अंजली बोलते की अहो ते खाली पडलंय. त्यावेळेस आता राकेश लगेच बोलतो की अगं क्लायंटचं कार्ड आहे, ते केससाठी मला लागणार आहे, मी पटकन घेतो उचलून ते, असं म्हणत राकेश आता ते खाली पडलेलं कार्ड लगेच उचलून घेतो. तर आता इकडे अंजली बोलते की बरं मी जेवणाचं बघते, तुम्ही कॉफी घ्या. तर राकेश हो असं बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला सांगतो की ही ड्युटी तू करायची आहे, कळलं का तुला? जोपर्यंत इथे सिक्युरिटी गार्ड नाही ना तोपर्यंत ही स्वतः ड्युटी तू करायची, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो. इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की कुठलंही काम छोटं मोठं नसतं, चल बन आता तू सिक्युरिटी, तू सिक्युरिटीचा ड्रेस घालायचा आणि इथे ड्युटी करायची, कळलं का तुला? आता इकडे ही ईश्वरी तो ड्रेस आपल्या हातामध्ये घेते. तर आता अर्णव लगेच बोलतो की ही सिक्युरिटीची जी काही जबाबदारी आहे ही तुझी असेल, कळलं का? आणि ह्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा मला नको आहे, कळलं का तुला? असं पण राकेश आता ईश्वरीला चांगलं धमकावतो. त्यानंतर आता इकडे हा अर्णव आतमध्ये जातो तर अर्णवच्या पाठीमागे लावण्याची पण गाडी जाते. ईश्वरी तो सिक्युरिटीचा ड्रेस आपल्याच हातामध्ये घेते आणि त्याकडेच बघत राहते. त्यानंतर मित्रांनो, आता ह्या अर्णवने आपल्या ईश्वरीला सिक्युरिटी गार्ड बनवलेले असते. त्यामुळे आता ईश्वरी सुद्धा छान ड्रेस घालून सिक्युरिटीची काही ड्युटी करत असते. तेवढ्यामध्ये समोर आग लागलेली हे अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव लगेच धावत पळत या ईश्वरीकडे पळत जातो आणि ईश्वरीला बोलतो की अगं आग लागली, आणि ईश्वरीला लगेच आपल्या मिठीमध्ये घेतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार, ईश्वरीचा जीव अर्णव वाचवणार का, हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.